नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
राज्याचे पणन व अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांनी आज सिल्लोड तालुक्यातील विविध ठिकाणी गारपीट व अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा शेताच्या बांधावर जाऊन पाहणी करीत झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला आहे. सिल्लोड तालुक्यातील गुरुवार व शुक्रवारी गारपीट व अवकाळी पावसामुळे मका, बाजरी, ज्वारी, कांदा, कापूस, मिरची, आंबा, फळबाग, उन्हाळी पालेभाज्या तसेच शेडनेटचे अतोनात नुकसान झाले आहे. गुरुवार शुक्रवार रोजी अचानक अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. हे आसमानी संकट आहे. शेतकऱ्यांनी या आसमानी संकटाच्या धै धैर्याने मुकाबला करावा. शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यासोबत आहे. प्रशासनाकडून सर्व नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे केले जातील. एकही नुकसानग्रस्त शेतकरी पंचनामापासून वंचित राहणार नाही व नियमाप्रमाणे शेतकऱ्यांना शासन मदत करेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा, अशा शब्दात मंत्री अब्दुल सत्तार यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना धीर दिला आहे.
जी हे आसमानी संकट, खरं म्हणजे आता मी जे हे शेड नेट पाहिला, तर हे पाहिल्यानंतर आश्चर्य वाटतं का अठ्ठेचाळीस तास झाल्यानंतरही गारीचा ढीग त्या ठिकाणी दिसतोय. या परिस्थितीमध्ये दिलीप तेजराव चिचपुरे आणि समाधान दामू गाडवे, पवन चिचपुरे, सचिन चिचपुरे, दादाराव नारायण, सुभाष माणिकराव सिरसाट अशा अनेक शेतकरी, मी फक्त हे पाच पंचवीस शेतकऱ्यांशी भेटलो, परंतु प्रत्येक गावामध्ये तीस चाळीस पन्नास कुठे शंभर अशा प्रमाणे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यामध्ये मिरची लावलेली होती, मिरच्या अशा आहे का आज जी परिस्थिती पाहिली तर मिरच्या कमी दिसतात आणि गारी जास्त दिसतात. या पद्धतीने शेतकरी बांधवांचा नुकसान झालेलं आहे. माझी शेतकरी बांधवाला एकच नम्र विनंती आहे, झालेलं नुकसान मोठं आहे, सरकार तुमच्या पाठीशी आहे, सरकार जे काही आहे ते सर्व आपल्याला मदत करल, पण आपण मनाप्रमाणे इच्छेप्रमाणे कधी कधी ईश्वर अल्लाह भगवान बी देत नाही. हे आसमानी संकट असं समजून याचा मुकाबला करायचा आहे आणि नुकसान झालेल्या सर्व पंचनामे होतील, कोणताही नुकसान झालेला शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही. आणि त्यांना सरकारचे जे काही नॉर्म्स आहे, नियम आहे, काही कांद्याचा रेट वेगळा आहे, कांद्यावरचा जो वरचा जो कांद्याचा बी आहे त्याचा वेगळा आहे, या आमच्या ज्या मिरच्या आहे मिरच्याचा आता पहिला तोडीवर आल्या होत्या त्याचा वेगळा आहे, काही आंब्याचे नुकसान झालेले, काही ठिकाणी मी पाहिले मकाचे नुकसान आहे, काही ठिकाणी बाजरीचे नुकसान आहे, अशा अनेक पिकांचे जे नुकसान झाले त्या सर्व पिकाच्या नुकसानाचे नुकसान भरपाई पंचनामे करून सरकारकडे पाठवल्या जातील. आणि आचारसंहिता असल्या कारणाने मी काही बोलू शकत नाही, परंतु आचारसंहिताही असली तरी शेतकरी बांधवावर ज्या ज्या वेळेस संकट येतो त्या त्यावेळेस मी त्यांचा लोकप्रतिनिधी या नात्याने, सरकारचा मंत्री या नात्याने त्या बांधावर जायला पाहिजे, त्यांचा.
शुक्रवारी सिल्लोड तालुक्यातील अन्वे, रहिमाबाद, आसळी, सारोळा, पालोद, चिंचपूर, चांदापूर आदी गाव शिवारातील नुकसानग्रस्त भागाची अब्दुल सत्तार यांनी पाहणी केली. या प्रसंगी जिल्हा बँकेचे अध्यक्ष अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, संचालक श्रीरंग पाटील साळवे, नंदकिशोर सहारे, जयराम चिंचपुरे, नॅशनल सुतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, शिवसेना पालोद सर्कल प्रमुख शंकरराव खांडवे यांच्यासह शेतकरी गावकऱ्यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.